नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रासाठी आज आणि पुढील अठ्ठेचाळीस तास हे खूप म जास्त महत्त्वाचे असणार आहे, कारण कडाक्याच्या उन्हा उन्हाळ्यात हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने या काही जिल्ह्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. हवामान विभागानं भयंकर गारपीट आणि अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात पुढील दोन दिवसात मेघगर्जने व विजांच्या कडकडासह तुफान अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या काही जिल्ह्यांना पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार गारपिटीसह पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यात सर्वत्र वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा दिला आहे. मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातील या सात जिल्ह्यांमध्ये पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. नेमक्या कोणत्या सात जिल्ह्यात विजांच्या कडकडासह तुफान वादळी वाऱ्यासह तुफान पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे, ते पुढे आपण पाहणारच आहोत. वाढत्या तापमानामुळे येत्या काही दिवसात भयंकर अवकाळी पाऊस महाराष्ट्राला झोडपणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सध्या चक्राकार वारे राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये सक्रिय आहे. भारतीय हवामान खात्याकडून आताही विदर्भात पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज रात्री आणि पुढे पुढच्या तीन दिवसामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक राहील असा हं असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.